नमस्कार शेतकरी बंधूंनो, AgriBookमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी किशोर शेरे, छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र, भारत. तर छत्रपती संभाजीनगरहून बघू शकतो तुम्ही. आणि आता ही जी पद्धत आहे ही याला 3 कोई गावरान कोई आपल्या शेतामध्ये लावायच्या आहेत. ही बागायती पद्धतीमधील ही नवीन आलेली पद्धत आहे, ज्याच्यामध्ये आपण आपल्या गावरान जो आंबा असतो त्याच्या 3 कोई आपण गेल्या वर्षी लावलेले आहेत आणि आज त्याची आपण काडी बांधणी चालू आहे. काडी बी बांधणी करणार आहेत आणि त्याला प्रोटेक्शन बी करणार आहेत आणि ते बी दाखविणार आहेत. आणि सोप्या पद्धतीमध्ये कमी खर्चामध्ये आपण त्याची करणार आहेत. जसं की आम्ही 3 काड्या लावल्या होत्या, तर एकाच्या आधी बी आम्ही डोळा भरला होता, पण ते आला नाही. का आता आला नाही तर आमच्या इथले जनावरं म्हणा, शेळ्या म्हणा, याचा सतत त्रास असल्यामुळे ह्या काड्या काही त्याला परिपक्व होऊ देत नाहीत, कारण की ते हल्ले की ती काडी जळते. हा प्रॉब्लेम तर सगळ्यालाच माहिती आहे. त्याच्याने त्याला कोणाचा बी जनावरांचा, शेळ्यांचा टच न होण्यासाठी आपण त्याचा आधी त्याचाही बंदोबस्त करणार आहेत. पण आधी आपण यांची काडी बांधून घेणार आहेत. ह्या तिन्ही काड्या आपण बांधणार आहेत आणि याला ठिबक पद्धतीनं आपण पाणी देतो. आता ठिबक पद्धतीनं पाणी देताना तर आपण जर बाइंडिंग केली तर तिथलं गवत हे स्वच्छ काढून घेणार आहेत आपण. आधी ते स्वच्छ करून गवत काढून घेतलं की आपण हे तिन्ही काड्या आपण बघू शकतो, आपण बांधायलो. आता आमच्या इकडं केसर मराठवाड्यासाठी फेमस आहे, तर आम्ही केसरच आम्हाला आवडतो. तो आमचा हापूसपेक्षा आम्हाला केसरच जास्त आवडतो, त्याच्या आम्ही केसरची काडी बांधली. हे बघा, तिन्ही काड्या आम्ही अशा बांधलेत. आता बाजारातून आम्ही काय केले, एक 4 फुटाची आपली नॉर्मल जी आपण जाळी आणतो ती जाळी आणलेली आणि गाडीचे खराब टायर होते जे आम्ही कलर केलेले होते, पण ते आता ते खूप दिवसाचे पडून राहिलेले आणि त्याच्यात मच्छर साचू लागले, पाणी साचून मच्छर होऊ लागले, तर ते टायर आणले आम्ही. आणि तुम्ही बघू शकता हे आता हे बलोरोचे टायर आहेत, म्हणजे R16 size काहीतरी त्या टायरची असते आणि त्या साईजचे टायर आहेत. आता हे टायर आम्ही भरपूर होते आमच्या गाड्याचे, 2-3 गाड्याचे टायर होते. आणि हे 2.5 फुटाचे आम्ही गजाळीचे रॉड आहेत, जे की बांधकामात आपण यूज करतो गजाळी, ते रॉड आणलेले आहेत. ते 2.5-2.5 फुटाचे आम्ही तोडून तुकडे घेतलेत आणि असे 3 टाईपमध्ये आम्ही ठोकून घेतो आहे. टायरच्या कडीला, एकदम कडीला, टायरच्या कडीला आम्ही ते ठोकून घेतलं. आता ठोकून घेतल्याच्या नंतर ते व्यवस्थित म्हणजे चांगले ठोकून घ्यायचे की जे की साधारण जनावरांच्या धक्क्यानं ते निघायला नाही पाहिजे. त्याच्याने आपण त्यांना साधारण एखादा फूट तरी आपण मध्ये घालायचे, का तर ते असे बसतात. आता ते आपण ती 3.5 फुटाची 4 फुटाची जाळी आहे, तर ते 3.5 फूट आपण त्याचं माप घेऊन आपण कापून घेतलेली. तुमच्या टायरची जी साईज आहे तसं ते माप असणार आहे. आता हे बलोरीचे टायर असल्यामुळे याची 3.5 फुटाची आम्ही एक अंदाज घेतला तर 3.5 फुटाची गजाळी आम्हाला तर आम्ही कट केली. हाईट त्याची 4 फूट आहे आणि लांबी त्याची 3.5 फूट आहे. असं बघू शकता. तर आता ह्या टायराच्या आणि त्या गजाळीच्या मधी आपल्याला ती जाळी घालायची, टायराच्या आणि गजाळीच्या मधी, जे की आपलं कोणीही मधी त्या झाडाला आता कलम केलेलं त्याला डिस्टर्ब करता आलं नाही पाहिजे कोणालाच. आणि हे जे आपण बघतो ना आता हे टाय क्लिप एक आपण वायरला मारायला किंवा गाड्यांना लावायला टाय क्लिप म्हणतात त्याला. या पांढऱ्या टाय क्लिप आणायच्या, हे काही महाग नसते, 70-80 रुपयाचं काहीतरी 100 बंडल असतो हे टाय क्लिपचं. आणि हे मधून हात घालून ह्या आपण जे रॉड लावलेत लोखंडी, त्या लोखंडी रॉडाच्या जवळून ही टाय क्लिप अशी ओढून घ्यायची आणि ओढून घेतल्याच्या नंतर ती चांगली क्लिप ताणून घ्यायची. एक एक टाय क्लिप टाकली तरी खूप आहे, कारण की ही टाय क्लिप लावली ना काय होते की पाऊस पडू द्या, ऊन पडू द्या, त्याला काही होत नाही, ती खूप मजबूत असते टाय क्लिप. आणि ती टाय क्लिप आपण अशी लावून तिला ओढून टाईट करून घ्यायची. एक लावू शकतात, दोन लावू शकतात, पण आम्ही एक एकच लावली. आणि हे जे ताराचं बंडल आहे हे आम्ही 1600 रुपयाला आणलं आहे आणि याच्यातून 15 झाडं झाली आमची. 15 झाडं झाले म्हणजे एका झाडाला 105 रुपये खर्च आला जाळीचा आम्हाला. आणि त्या तारा त्या गजाळीचा समजा एक 20-30 रुपये त्या ताराचे पकडा त्या बांधकामाच्या, त्याचे 20-30 ते. आणि टायर तर काय आपल्या घरचे असतील किंवा विकत जरी आणले टायर तुम्ही तर काही काही प्रॉब्लेम नाही, काही फुकट भाव भेटतात, कारण की ते चालू रनिंग नसतात, ते टायर खराबच फेकूनच दिलेले असतात आणि यूज असतात, तर ते कोणीही देऊन टाकीन आपल्याला. तर असं सगळं जाऊन खर्च आपला 150 रुपयाच्या वरी जाणार नाही मजुरीसहित, ह्या अशा पद्धतीने. आता हे जर जाळी आता लावल्याच्या नंतर आम्ही ठिबकचा पाईप बी वरूनच सोडणार आहेत, त्या ते की ज्या टायरावर पडून पाणी तिथं त्या राऊंड टाईपमध्ये मध्ये पडन त्या झाडाच्या. तर हे बघू शकतात अशा पद्धतीने आम्ही हे लावून घेतले. तर हे जवळपास एका बंडलमध्ये 15 झाडं झाले आमचे, अजून झाडं बाकी आहेत. आणि हे असे कट करून आम्ही पद्धतशीर लावले. तर शेतकरी बंधूंना हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, नक्की तुमच्या मनातून आवडला असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन कल्पना घेऊन. तोपर्यंत राम राम.